आज आपण आहोत परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील पुंगळ्या या माझ्या गावी. या गावामध्ये माझ्या एक असं मंदिर आहे की थोडंसं ते इतर मंदिरांपेक्षा वेगळं आहे. पिंगळेश्वराचं हे महादेवाचं मंदिर फार पुरातन काळापासून इथं उभं आहे. हे मंदिर हजारो वर्षापूर्वीचे असावे. त्याचबरोबर हे मंदिर जे बांधल्या गेलेलं आहे हे हेमाडपंथी पद्धतीनं मंदिर बांधलं गेलेलं आहे. अहिल्यादेवी होळकर यांनी सुरू केलेलं हेमाडपंथी जे ज्योतिर्लिंग आहे, म्हणजे औंढा नागनाथ आहे, घृष्णेश्वर आहे, भीमाशंकर आहे, परळी वैजनाथ आहे, अगदी तसाच ढाचा असलेलं हे मंदिर आहे. या मंदिराचं दुसरं एक वैशिष्ट्य असं वेगळं आहे की मंदिरासमोर मंदिर, पिंडीसमोर पिंड असलेलं हे एक अनोखं, म्हणजे असं मंदिर जवळपास भारतामध्ये ज्योतिर्लिंगापैकी कोणतंही नाही. या मंदिराला एक वेगळ्या पद्धतीचा दर्जा मिळावा म्हणून हा व्हिडिओ मी करतोय. या मंदिराविषयी आज आपण माहिती जाणून घेऊया. हे बघा, हेमाडपंथी मंदिर, समोर नंदीचे आसन, मध्ये या याची जी ठेवण ठेवल्या गेलेली आहे, हे सगळे जे स्तंभ आहेत हे स्तंभ हेमाडपंथीची एक साक्ष देतात. हे एक अनोखा प्रयोग प्रत्येक ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी आपल्याला दिसतो. तुम्ही जर घृष्णेश्वरचं मंदिर किंवा औंढा नागनाथचं मंदिर बघितलं तर त्या मंदिरामध्ये सुद्धा याच पद्धतीचा ढाचा, म्हणजे हा जो वरचा घुमट आहे हा वरचा घुमट सुद्धा त्याच पद्धतीचा आणि या शिळा त्याच पद्धतीच्या केलेल्या आहेत. घृष्णेश्वराच्याही मंदिराला याच पद्धतीची शिळा तुम्हाला पाहायला मिळते. हे पहा, मध्ये हे जे घुमट आहे, वरचा जो भाग आहे हा शिळेनं आखलेला खूप सुंदर असा भाग आणि मध्ये पिंगळेश्वर महादेव बसलेला आहे. ही पिंगळेश्वराची पिंड आवर्जून या मंदिराला याचाही वरचा ढाचा आणि या सर्व शिळा जर बघितल्या आपण तर आपल्या लक्षात येईल की किती पुरातन काळापासून हे उभा आहे. आम्ही लहानपणापासून याला बघतो. या बाजूला सुद्धा खूप मोठ्या भिंती, खूप मोठ्या शिळानं हे बांधलेलं. हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. याचं कारण असं आहे की मंदिरासमोर याच पद्धतीचं दुसरं मंदिर, पण ते पाडल्या गेलेलं होतं. हे हा जर भाग बघितला पूर्ण वेगवेगळ्या पद्धतीची म्हणजे सगळे जे देव आहेत ते मंदिर बांधत असतानाच याच्यामध्ये बसण्यासाठी वसरी सुद्धा, या साईडला गणपती, हे पूर्ण म्हणजे या मध्ये एक चांगल्या पद्धतीचं घर इकडं मोठ्या प्रमाणामध्ये, पलीकडे वीस बाय पंचवीसचं होतं, याही बाजूला वीस बाय पंचवीसचं एक आसन आहे. बस आता याच पद्धतीचं मंदिर पुढेही होतं, पण हे मंदिर पुरातन काळामध्ये काही जणांनी हे पाडलं होतं. बऱ्याच दिवसापासून ते कुणाला माहीतही नव्हतं, पण पुढची जागा साफ करत असताना पिंड सापडली आणि बरोबर मंदिराच्या समोर जशास तसं मंदिर, एक दुसरं मंदिर की जे पाडलं गेलेलं होतं, पण त्याचा काही काही अवशेष त्याचे शिल्लक होते. त्या अवशेषावरून खाली पिंड सापडल्याच्या नंतर ते लक्षात आले आणि गावकऱ्यांनी तेही मंदिर उभं केलं. या मंदिराच्या समोर पूर्वी एक वडाचं झाड होतं, नंदीचं आसन होतं आणि इथे समोर एक बारव होती. हा सभा मंडप टाकत असताना ती बारव मध्ये घेतल्या गेली. म्हणजे जोहर ज्याला म्हणतात तो जोहर टाईपची बारव या ठिकाणी आहे. आता याच्यावरती वर छत घेतलेला आहे आणि खालच्या साईडला खूप मोठी बारव इथे आहे. हे जा. खाली जा. म्हणजे ह्या बारवेचा प्रकार सुद्धा, या बारवेला साफ करून घ्या रे. जा मध्ये मध्ये जा. हा, हे सगळं बारवेचा पाणी तिथं आहे ना, ओके, पूर्ण बाजूचं पूर्ण दगडानं बांधलेली ही बारव, वर छत टाकून त्याच्या खाली घेतल्या गेलेली.
हम्म.
याला आजही हिरवं पाणी, पुनर्जीवन त्याचं पाणी दाखवते. ये लागल लागल. खूप मोठी बारव आणि त्या बारवावरती छत, कारण ती बुजल्या जाऊ नये हा हेतू त्या पाठीमागचा होता. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की मंदिरासमोर मंदिर असलेलं, म्हणजे या ठिकाणी एक मातीचा खूप मोठा ढीग होता. पुढे चालून हा ढीग बाजूला काढण्यासाठी गावकऱ्यांनी घेतलं मनावर आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा जो नंदी आहे त्या नंदीच्या पुढे पिंड सापडू शकतो. परंतु पिंड सापडली. हे पाडल्या गेलेलं होतं, म्हणजे हे मंदिर पूर्वी पाडल्या गेलेलं असणार, ते मंदिर तसंच साबूत राहिलं. आणि नंतर इथली माती उचलत असताना खाली जशास तशी एक पिंड सापडली. या पिंडीवरती पावसाळाभर पाऊस अस पाणी असतं साचलेलं, जवळपास एक दोन फूट पाणी या पिंडीवरती साचलं जातं. हे पहा तुम्ही, त्या पद्धतीचा चौकोन जे इथं होता हा जशास तसा आहे. हे जुन्या काळातलेच पिलर आहेत. त्या मंदिरामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही बघितले, हे मातीचा ढिगारा याच्यावरती होता, पण हा साफसूफ करत असताना हे पिलर लक्षात आले आणि पिलर लक्षात आल्याच्या नंतर गावकऱ्यांच्या लक्षात आलं की तिकडे जसं मंदिर आहे तसाच ढाचा जशास तसा समोर सापडतो आहे. आणि नंतर मग खोंदत खोंदत गेल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात आली की जशास तसं ते थोडंसं मंदिर उंच आहे, हे मंदिर खोल आहे. मग नंतर याचं पुनर्जीवन करण्याचं काम गावकऱ्यांनी एकत्र येऊन केलं. याच पिलरवरती जसाला तसं याही मंदिराचा बघा तुम्ही की जशास तसा ढाचा पाडलेला होता. मग त्याला नंतर पुनर्जीवन करत असताना आधुनिक पद्धतीनं बांधकाम केलेलं आहे. हा पिंगळेश्वर, एक गोष्ट जर लक्षात घेतली तर तो समोर पिंगळेश्वर जे आहे त्याच्या समोर हे पिंगळेश्वर, म्हणजे दोन हे जे महादेवाचे लिंग आहेत हे एकमेकांच्या समोर आहेत आणि बरोबर जशास तसा ढाचा याही पद्धतीला इथं आहे आणि तिकडेही आहे. अशा पद्धतीचं हे आमच्या जिंतूर तालुक्यातील पुंगळा या गावामध्ये खूप पुरातन काळाचं हे मंदिर आहे आणि गावकरी सगळेजण मिळून या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न करतात. महादेव आमच्या गावामध्ये फार पुरातन काळापासून वसलेला आहे. हेमाडपंथी हे मंदिर पाहण्याजोगं आहे. अनेक जण या ठिकाणी भेट देतात, हे मंदिर बघतात आणि मला तरी वाटतं की माझ्या वाचनानुसार अशा पद्धतीचं मंदिराच्या समोर जशास तसं दुसरं मंदिर असलेलं हे एकमेव महादेवाचं मंदिर असावं, म्हणून हा माहितीस्तव व्हिडिओ मी तयार करतो आहे. बांधवांनो, कधी आलात तर या मंदिरासाठी दर्शनाला या. या मंदिराच्या बाजूला आपल्या मराठवाड्यातलं सर्वात मोठं वडाचं झाड आहे. त्या वडाच्या झाडाचाही आपण आता व्हिडिओ करणार आहोत. आमचं लहानपण बालपण त्या वडाच्या झाडाखाली गेलेलं आहे. हे एवढं मोठं वडाचं झाड आणि त्यासमोर एवढं मोठं मंदिर, दोन मंदिर महादेवाचे पिंगळेश्वराचे समोरासमोर असलेले आपल्याला पाहायला मिळतील. ही माहिती सर्वांपर्यंत परभणी जिल्ह्यात जाऊ द्या. कधी पुंगळ्याला आलात तर या मंदिरामध्ये अवश्य दर्शन यायला. हर हर महादेव.